नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे संपूर्ण भारतामध्ये लोकसभा दोन हजार चोवीस साठीचे जे काही मतदान आहे ते काही टप्प्यांमध्ये झालेलं आहे, काही टप्पे व्हायचे बाकी आहेत. मग लोकसभा दोन हजार चोवीसच्या मतदानासाठी ज्यांची ड्युटी लागलेली आहे, जे मत मतदान अधिकारी एक दोन तीन आणि मतदान केंद्राध्यक्ष म्हणून जे कार्य करणार आहेत त्यांच्यासाठी मतदान प्रक्रिया राबवत असताना काय करायचं, कशा पद्धतीने सगळे फॉर्म्स भरायचे, मॉकपोल कसं घ्यायचं, आदल्या दिवशी निवडणूक प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असते त्याच्या आदल्या दिवशी काय काय करायचं, हे सगळ्या बाबी आपण या व्हिडिओच्या भाग एक दोन तीन मधून समजून घेणार आहोत. आजच्या या भागामधून प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतं त्याच्या आदल्या दिवशी काय काय करणं अपेक्षित आहे ते आपण आजच्या या भाग एक मधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तत्पूर्वी एक सूचना देण्यात मी या ठिकाणी देऊ इच्छितो आपल्याला. सदरील व्हिडिओ जो काही आहे हा केवळ मतदान प्रक्रिया कशा प्रकारे पार पार पाडावी न घाबरता, वेगवेगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा सोडवायच्यात त्याच्यासाठीच फक्त तयार केलेला आहे. यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेल्या कार्यप्रक्रियेमध्ये आणि माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या निवडणूक कार्यप्रक्रियेत जर काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेचंच आपण पालन करायचं आहे. बघूया आपण प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतं त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर ज्या दिवशी आपण साहित्य घ्यायला जातो, स्वीकारायला जातो, त्या दिवशी काय करायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, मतदान अधिकारी दोन आणि मतदान अधिकारी तीन आणि शिपाई ही एक संपूर्ण टीम आपल्या इच्छित स्थळी जिथं आपल्याला दिलेलं असेल, ज्या मतदान केंद्रावर जायला सांगितलं असेल त्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी ही टीम तयार असते. मग तेव्हा आपण ballot unit, control unit, V V PAT आपल्या ताब्यात घेतो. हे ताब्यात घेतल्यानंतर आपण नेमकं करायचं काय आहे? सगळ्यात अगोदर आपली टीम एका व्यवस्थित ठिकाणी बसायचं. आपण स्वीकारलेलं सगळं साहित्य आपण एक एक तपासून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला एक चेक मेमो, चेक लिस्ट, साहित्याची यादी ही दिलेली असते. प्रत्येक यादीमधल्या प्रत्येक बाबी आहेत किंवा नाही ते तपासून घ्याव्यात. आपल्याच मतदान केंद्रावरच्या त्या आहेत की नाही तेही तपासून घ्यायचे आहेत. म्हणजे तिथं गेल्यावर गोंधळ होण्यापेक्षा अगोदरच आपण या ठिकाणी त्या सगळ्या बाबी तपासून घ्यायच्यात. कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या नाही आहेत, ज्या नसतील त्या आपल्या वरिष्ठांकडून मागून घ्यायच्या आहेत. ही सगळ्यात पहिली गोष्ट. शांततेत एका कोपऱ्यात बसून सगळ्या गोष्टी आपण तपासून घ्याव्यात. तपासून घेतल्यानंतर असं सांगितलेलं आहे, या तीन गोष्टी आता आहेत. प्रत्येक मतदान मतदानाच्या वेळेस म्हणजे ग्रामपंचायतीच्या वेळेस व्हीव्हीपॅट नसतं. आत्ताचं आपण फक्त या ठिकाणी बोलतो आहोत लोकसभेचं, म्हणून कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट मशीन या तीन जे काही मशीन आहेत ते आपल्या जवळ आहेत की नाही, आपल्याच केंद्राचे आहेत की नाही ते बघून घ्यावं. या बॅलेट युनिटवर आपण ज्या मतदारसंघामध्ये जात आहोत तेथीलच नावे आहेत का, तेवढीच नावे आहेत का, उर्वरित जे काही हे बटन आहेत ते अनमास्क्ड आहेत का, जेवढे उमेदवार आहेत तेवढेच बटन उघडे आहेत का ते बघून घ्यावं. आणि त्याच्यानंतर आत्ता लोकसभेला असं सांगितलेलं आहे की ज्या दिवशी आपण हे साहित्य स्वीकारलं त्या दिवशी मॉकपोल करू नये. मॉकपोल म्हणजे आपण जे काही इतर वेळेस करतो, जेव्हा ग्रामपंचायतचं असेल, पंचायत समितीचं असेल, जिल्हा परिषदेचे असेल, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी एक मॉकपोल करून घेतो, कारण तेव्हा तिथं व्हीव्हीपॅट नसतं. पण आता आपल्याला मॉकपोल करायला सांगितलं नाहीये तिथं, कारण व्हीव्हीपॅट जोडलं म्हणजे तिथून सात चिठ्ठ्या पडतात म्हणून. पण निदान हे जे काही कंट्रोल युनिट आहे, सीयू ज्याला म्हणतो आपण, त्याचा हा स्विच मागच्या साईडने ऑन करायचा आणि ऑन केल्यानंतर ते रेडी आहे किंवा नाही, त्याची बॅटरी शंभर टक्के आहे किंवा नाही ते चेक करून घ्यायचं. फक्त Ballot unit, V V PAT, control unit ही जोडणी करा असं मी सांगत नाहीये. फक्त हे स्विच ऑन करा. स्विच ऑन केल्यानंतर E M E V M is on, battery full असं दाखवतो. तेवढं फक्त चेक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते बदलावं लागेल किंवा नाही ते इथंच ते आपल्याला म्हणजे बॅटरी किती आहे ते समजून जातं. ते झाल्यानंतर सीयूचं स्विच ते आठवणीने चेक झाल्यावर बंद करायचं. हे जे काही स्विच आहे ते आपण हे चेक करण्यासाठी ऑन केलं आणि ते केल्यानंतर परत बंद करायचं, कारण ते दुसऱ्या दिवशी आपल्याला सुरू करायचं आहे मॉकपोलच्या वेळेस, म्हणून तोपर्यंत बॅटरी डाऊन होऊ नये म्हणून आठवणीने मात्र हे स्विच काय करा, बंद करा. त्याच्यानंतर हे तिघही मशीन व्यवस्थित आपापल्या कॅरिंग केसमध्ये ठेवून द्या आणि ठेवून दिल्यानंतर मग आता आपलं जे काही निवडणूक आयोगाने दिलेलं वाहन आहे, एस टी बस असेल किंवा प्रायव्हेट बस असेल, प्रायव्हेट वाहनं असतील, त्याच्यावरच प्रवास करा. आपलं स्वतःचं वाहन वापरू नका मित्रांनो, जोखमीचं काम आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण आपल्या बूथवर पोहोचल्यावर भिंतीवरील जे काही चिन्ह असतात, प्राथमिक शाळा असतात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळी चिन्ह काढलेली असतात, तर ही जी काही चिन्ह आहेत ती झाकून द्या. त्यांच्यावर पेपर लावा, वर्तमान पेपर असेल किंवा इतर पेपर असेल त्यांच्याने ते झाकून द्या. हे काम अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर सर्व साहित्याची जी काही जुळवाजुळव आहे ती करून एक आदर्श बूथ तयार करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी अशाच प्रकारचं बूथ होईल सगळ्या ठिकाणी, मतदान केंद्र असंच होईल असं सांगता येत नाही. साहित्याची उणीव असते, जागेची उणीव असते, परंतु जर समजा हे सगळं काही असेल तर अशा प्रकारे एक आदर्श बूथ तयार करण्याचा प्रयत्न करा. ते झाल्यानंतर आता प्रत्येक मतदान कर्मचारी जो आहे त्यांची वेगवेगळी कामं आहेत. आता सगळ्यात अगोदर घेऊया आपण मतदान केंद्राध्यक्ष. सगळी कामं सगळ्यांचीच बघण्याची आहेत, सगळ्यांनीच व्यवस्थित पा-, पार पाडण्याची आहेत. याच्यामध्ये फक्त एक कोणीतरी प्रमुख असावा म्हणून मत-, मतदान केंद्राध्यक्षाची निवड केलेली असते. म्हणून हे काम माझं नाही किंवा ते काम माझं नाही असं काही नसतं. जबाबदारी सगळ्यांचीच असते. सुरळीत पार पाडलं तर सगळ्यांचंच श्रेय असतं आणि काहीतरी चूक झाली तर सगळ्यांचीच ती चूक मानली जाते. मग आता सगळ्यात अगोदर त्या दिवशी तुम्ही तिथं पोहोचलात, तुमचं बूथ तयार झालं, आता तुम्ही फ्री झालात. आता जी काही कामं आहेत आदल्या दिवशी करावयाची ती करून ठेवा. मतदान केंद्राध्यक्ष यांचं काम असतं मतदान प्रक्रियेच्या सर्व बाबींवर लक्ष ठेवणं, मतदानासाठी आवश्यक असलेले सगळे फॉर्म्स भरणं, सर्व कर्मचाऱ्यांच्या कामांवर लक्ष ठेवणं, सर्व सील पाकिटांवर स्वाक्षरी करणं, वेळोवेळी घोषणा करणं, घोषणा पत्र भरून घेणं, सर्व साहित्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे जमा करणं. आता त्या दिवशी मतदानाच्या आदल्या दिवशी बघा एक अशा प्रकारची मतदान यादी असते ज्याच्यामध्ये male, female, third danger third gender आणि टोटल अशा प्रकारे तिथं आकडे दिलेले असतात. त्याच्यावरून या नोंदी करून घ्या. जे काही V V PAT, control unit, बाल बॅलेट युनिट यांचे नंबर जे आहेत ते नमूद करून ठेवा. आता जे काही मतदान केंद्राध्यक्ष वेगवेगळे फॉर्म्स भरतात त्या सगळ्या फॉर्म्सवर आवश्यक तेवढी माहिती ही नमूद करून ठेवा. केंद्राचा क्रमांक असेल, सीलचा सिक्का असेल, केंद्राध्यक्षांच्या स्वाक्षऱ्या असतील, या सगळ्या पूर्ण करून ठेवा. ज्या ज्या बाबी भरण्या भरता येतील त्या भरून ठेवा. मग याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी असेल, त्याच्यानंतर नमुना सतरा सी आहे, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मतदानाची अंतिम टक्केवारी आहे, भरता येणार नाही, परंतु सिक्का मारणं, सह्या करणं, स्त्री पुरुष एकूण किती असतात ते भरून घेणं, या आकडे जे काही आहेत ज्या गोष्टी आपल्या बदलणार नाहीत अशा बाबी आपण भरतो. नमुना व्ही एम थ्री भाग नो एक नोंदवलेल्या मतांचा हिशोब, मतदान सुरू करतानाचं करावयाचं घोषणापत्र, त्याच्यानंतर मागवून दुसऱ्या मतदान यंत्राचा वापर करताना करताना मतदान करणार मतदान केंद्राध्यक्षाने करावयाचं प्रतिज्ञापत्र, मतदान बंद करणार करतानाचे घोषणापत्र, मतदान समाप्तीचे प्रतिज्ञापन, या सगळ्या जो गोष्टी जे काही आहेत त्याच्यावर केंद्राचं नाव असेल, शिक्का असेल, केंद्र क्रमांक असेल, तुमची स्वाक्षरी असेल, या बाबी लिहून ठेवा, तयार करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी जास्त त्रास होत नाही. आता आपण मतदान अधिकारी एक कडे वळूया. मतदान अधिकारी एक जो आहे त्यांची कामं असतात दिलेल्या यादीतील सतरा पैकी एका कागदपत्रांच्या आधारे मतदारांची ओळख पटवून खात्री करणं आणि चिन्हांकित यादीत खूण करणं. आता हे दुसऱ्या दिवसाचं काम आहे ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान असेल. पण ती सतरा कोणती कोणते आहेत कागद की ज्यांच्या आधारे आपण मतदाराची ओळख करून घेतो, ती लिस्ट तुमच्या जवळ घ्या. स्त्री पुरुष तृतीयपंथी मतदारांची नोंद ठेवणं, केंद्राध्यक्षाच्या अनुपस्थित केंद्र सांभाळणं, याच्यामध्ये ही अशा प्रकारची एक यादी दिलेली असते, ती यादी तुमच्याकडे एक ठेवा, एक केंद्राध्यक्षांकडे ठेवा. त्याच्यानंतर तुमचं काम अशा प्रकारे आहे, या मतदान यादीमधून कुठे पोस्ट बॅलेटचा शिक्का आहे, कुठे डिलीटेड आहेत, कुठे ई डी सी आहे, हे कुठे कुठे आहेत नुसतं एक एक ओव्हरलुक तुम्ही करून ठेवा. किती मतदार आहेत, स्त्री किती, पुरुष किती, थर्ड जेंडर किती, या गोष्टी बघून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी जास्त त्रास होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला स्त्री मतदाराला <coughs> तिरकी रेष मारायची आहे, पुरुष मतदाराला गोल करायचा आहे, स्त्री मतदाराला गोल करून तिरकी रेषा मारायची आहे, पुरुष मतदाराला त्या अनुक्रमांकाला गोल करायचा आहे आणि तृतीय पंथी असेल तर अनुक्रमांकाला गोल करून स्टार करायचा आहे. हे काम दुसऱ्या दिवसाचं आहे, पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मतदान अधिकारी एक जो आहे त्याचं काम इथं संपतं. आता मतदान अधिकारी दोन यांच्याकडे कोणते काम आहेत? मतदार नोंद वही व्ही एम एक सांभाळणं, ही असते व्ही एम एक. याच्यावर मतदान केंद्राचं नाव, क्रमांक, अनुक्रमांक, मतदानाची तारीख वगैरे या गोष्टी भरून ठेवा. आणि त्याचं दोन नंबरचं जे काही पेज असतं तिथून सुरुवात होते. हे अनुक्रमांक एक दोन तीन चार पाच, आपल्याला मतदान मतदारांची संख्या किती आहे त्याच्यानुसार तेवढे अनुक्रमांक सगळे नाही, निदान पन्नास टक्के लिहून ठेवा. एवढं फक्त ह्या पहिला कॉलम. त्याच्यानंतर हे मतदाराने सोबत आणलेल्या ओळखपत्राचे शेवटचे चार अंक लिहून घेणे हे आपण त्या दिवशी करतो. हे इपिकचा, आधार कार्डचे शेवटचे चार हे मतदानाच्या दिवशीचं काम आहे. मतदाराच्या बोटाला पक्की शाई लावणं हे त्याचं काम आहे. मतदाराला स्वतःची सही करून मतदान स्लिप देणं, किती मतदार इपिकच्या इपिकचा वापर करतात आणि इतर ओळखपत्राचा वापर करतात त्याची नोंद घेणं. याच्यामध्ये ज्या वेळेस ईव्ही नोंद वही व्ही एम एक तुम्ही सांभाळली, तिथं एक दोन तीन अनुक्रमांक लिहिले साधारणतः पन्नास टक्के, ते घेतल्यानंतर आपल्या ताब्यात आपण ही इंक बॉटल पण घ्या, कारण ती तुमच्या ताब्यात असेल दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर आपण त्या आदल्या दिवशी मतदार स्लिप तयार करून ठेवा, अनुक्रमांक टाकून ठेवा, तुमच्या सह्या करून ठेवा, जी तुम्ही मतदाराला देतात आणि मतदार थर्ड नंबर अधिकाऱ्याला देतो, तर त्या मतदार स्लिप तुम्ही तयार करून ठेवा. त्याच्यानंतर मतदाराला स्वतःची सही करून मतदान स्लिप म्हणजे इथं याच्यावर तुम्ही सह्या करून ठेवा, तुम्ही त्यांना देणार. किती मतदार इपिकचा वापर करतात, किती इतर ओळखपत्रांचा वापर करून मतदान करतात याची नोंद आपण मतदानाच्या दिवशी ठेवतोच. या पद्धतीने मतदाराचा यादीतील अनुक्रमांक इथं लिहितो, इथं इपिक असेल तर इपिक शेवटचे चार अंक, आधार कार्ड असेल तर शेवटचे चार अंक, शासकीय ओळखपत्र असेल ते लिहून शेवटचे चार अंक, पासपोर्ट क्रमांक असेल तर ती चार अंक, या पद्धतीने आपण लिहित असतो. त्यानंतर आता मतदान अधिकारी क्रमांक तीन, ज्याच्याकडे बॅलेट युनिट असतं, सॉरी कंट्रोल युनिट असतं, बॅलेट युनिट नाही, बॅलेट युनिट तिकडे कंपार्टमेंट असतं, कंट्रोल युनिट जिथून कंट्रोल होतो, जिथून तो बॅलेट देतो. तर हे जे काही कंट्रोल युनिट सांभाळण्याचं काम मतदान अधिकारी तीन कडे असतं, ज्याला आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हे त्याच्यानंतर मतदान स्लिप जमा करून क्रमांकानुसार लावणं, त्याचे शंभर शंभरचे बंडल तयार करणं, हे जे काही आहे दोन नंबरचा मतदान अधिकारी मतदाराकडे देतो, तो मतदार तुमच्याकडे आल्यानंतर त्याच्याकडून ती स्लिप घ्यायची, त्याच्या त्या बोटाला शाई लावलेली आहे की नाही ती एकदा खात्री करून घ्यायची, एखाद्या वेळेस राहून जातं मग क्रमांक दोनच्या अधिकाऱ्याकडून, तर ते बघून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बॅलेट देणार. बॅलेट हे बघा या ठिकाणी हे बॅलेट दिलं तुम्ही, बॅलेट दिल्यानंतर हा लाल लाईट लागेल, त्याच्याकडे लक्ष द्या. एखाद्या वेळेस हलकंच आपलं या बॅलेटवर बोट लागतो आणि लाल लाईट लागत नाही, मग तो मतदार तिकडे जातो कंपार्टमेंटमध्ये, तो तिकडे दाबतच बसतो बटन, पण इकडे हा हिरवा लॅम्प बीप जो आहे तो वाजत नाही. मग आपण त्याला म्हणतो व्यवस्थित दाब, व्यवस्थित दाब, परंतु चूक आपल्याचकडून झालेली असते. आपला फक्त इकडे हलकासा टच झालेला असतो, म्हणजे बॅलेट दिलंच गेलं नसतं आपल्याकडून. मग त्यावेळेस बॅलेट दिल्यानंतर हा लाईट लागला आहे की नाही रेड लाईट ते बघून घ्या. त्याच्यानंतर हे जे काही कंट्रोल युनिट आहे त्या कंट्रोल युनिटच्या मध्ये म्हणजे दोन तास तीन दोन तासानंतर चार तासानंतर तर मध्ये मध्ये इथं टोटलचं बटन आहे, टोटल दाबून इथं झालेलं मतदान आणि दोन नंबर अधिकाऱ्याच्या याच्याकडे जी व्ही एम वन नोंदवही असते त्याच्यामधलं मतदान यांची टॅली करून घेत चला, फक्त टोटलचं बटन दाबून. तर या पद्धतीने आज आपण मतदानाच्या आदल्या दिवशी काय काय करायचं ते पाहिलं. आता उद्या आपण सकाळी उठल्यानंतर मॉकपोलचा जो काही कार्यक्रम आहे तो कसा करणार ते बघणार आहोत. तोपर्यंत थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.